परिषदेची पोटनिवडणूक बिनविरोध, अपक्ष उमेदवाराचा अर्ज बाद. विधान परिषदेची पोटनिवडणूक बिनविरोध झाली आहे. पोटनिवडणुकीत सहापैकी पाच उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत, तर एका अपक्ष उमेदवाराने भरलेला अर्ज बाद ठरला आहे. अपक्ष उमेदवाराकडे आमदारांच्या पाठिंब्याचे पत्र आणि नोटरी नसल्याने त्याचा अर्ज अपात्र ठरविण्यात आला. दरम्यान 20 तारखेपर्यंत अर्ज मागे घेण्याचा कालावधी आहे. त्यानंतर निवडणूक अधिकारी अधिकृत घोषणा करतील. दादाराव केचे, संजय केनेकर, संदीप जोशी, चंद्रकांत रघुवंशी आणि संजय खोडके बिनविरोध निवडून आले आहेत. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खुशखबर, MPSCकडून 385 पदांच्या भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून 385 नवीन पदांच्या भरतीसाठी आज जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. आयोगामार्फत महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त परीक्षा 2025साठी उमेदवारांचे अर्ज मागविण्यात आले आहेत. या संदर्भातील अधिकृत माहिती MPSC त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली आहे. अर्ज भरण्याची प्रक्रिया शुक्रवार दिनांक 28 मार्चपासून सुरू होत असून 17 एप्रिल अर्ज भरण्याची अंतिम तारीख आहे, असे देखील आयोगाने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमध्ये म्हटले आहे. वर्षानुवर्षे रस्त्यावर उभी वाहने करणार जप्त, आयुक्तांचा इशारा. नगर शहरातील रस्ते व फुटपाथवर ठिकठिकाणी अनधिकृत विक्रेत्यांनी व्यवसाय थाटले आहेत. तसेच शहर व उपनगर परिसरात अनेक प्रमुख रस्त्यांवर रस्त्यालगत बंद अवस्थेतील जुनी वाहने लावण्यात आली आहेत. त्यामुळे रहदारीला अडथळा निर्माण झाला आहे. शहराच्या स्वच्छतेवरही त्याचा परिणाम होत असल्याने अशी वाहने महापालिका कारवाई करून जप्त करणार आहे. सर्व प्रभाग अधिकाऱ्यांना व अतिक्रमण निर्मूलन विभागाला मोहीम राबवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ST प्रवासात चिल्लर अभावी होते वादावादी. बावडा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने बसच्या तिकीट दरामध्ये वाढ करताना ती पूर्वीप्रमाणे 5 रुपयांच्या पटीत न करता 1 रुपयाच्या पटीमध्ये केली आहे. त्यामुळे 1 फेब्रुवारीपासून ST प्रवास करताना आता चिल्लरचे महत्त्व अचानकपणे वाढले आहे. दुसऱ्या बाजूला त्यामुळे वादही वाढले आहेत. दरम्यान आता प्रवाशांच्या खिशात सुट्ट्या नाण्यांचा खळखळाट देखील वाढला आहे. अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.